शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस कुशाल सोनवणे आपलं कृषी तज्ञ शेती सल्लागार या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. आत्ता आणि हाय टेम्परेचर आणि जो काही आता सायंकाळी जर बघितलं आपण तर पहाटे पहाटे आपल्याला थंडी वाजल्यासारखं वातावरण असतं आणि दिवसभर बघावं तर खूप टेम्परेचर असतं का बाहेर पण निघत नाही, चाळीस बेचाळीस अंशापर्यंत वातावरण तापमान असतं. ह्या टेम्परेचरमध्ये झाडाला जे सेट व्हायचं असतं, सेट होण्यामध्ये त्याच्या ज्या मुळ्या कार्य करता महत्त्वाचं, त्या मुळ्यांना हा जो काही टेम्परेचरचा वातावरणाचा होणारा बदल आहे हा सहन करण्यासारखा नाही. त्यामुळं हे जे काही टोमॅटोच्या लागवडीमध्ये पानाच्या वाट्या होणं हा जो प्रकार घडतो हा मुळीपासूनच चालू होतो. त्यानंतर वाटा झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रभाव पडतो फुलकळी सेटिंगवर. जेवढी पहिली सेटिंग व्हायला होती तेवढी सेटिंग झाली, त्यानंतर दुसरी सेटिंग दुस त्या लागवडीच्या प्लॉटवर जे काही फेब्रुवारीचे लागवडीचे प्लॉट होते त्या लागवडीवर परत सेटिंग झाली नाही. त्यानंतर तिथं आवक घटली आणि त्यानंतर जे मार्केट वाढणार आहे आता मित्रांनो पंधरा मेपासनं थोडंफार चांगलं मार्केट असेल म्हणजे तीनशेच्या पार जाऊ शकतं, त्यानंतर चारशे पाचशेपर्यंत मार्केट जाईल. पण जूनचं जे मार्केट असेल हे सर्वात छान आणि अतिउत्तम असेल. त्याचं कारण असं आहे की लागवडींचं प्रमाण खूप कमी आणि ज्यांच्याकडे पाणी थोडं शिल्लक होतं ते आधीचे प्लॉट संपून गेले, काही लॉसमध्ये गेले, त्याच्यामुळे त्यांनी काय विश्वासच सोडून दिला. म्हणजे पुढचं भरपूर शेतकरी काय करतात की खचून जातो, भांडवल राहत नाही शिल्लक, त्यामुळं त्या लागवडी थांबल्या. त्यानंतर दुसरी गोष्ट, ज्या भागात पाणी होतं त्या भागात लागवडी ह्या साधारण आता मे मे महिन्यात होणार आहे. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं एक कारण आहे की त्यांच्या डोक्यात एकच आहे की लोकांकडे जून महिन्यात पाणी नाही, जूनची लागवड जर केली, मे एंडिंगची जूनची लागवड जर केली तर ती खूप सक्सेस ठरणार आहे. पण या दोन्हींच्या पिरियडमध्ये जर आपण बघितलं तर मेपासनं एप्रिल वीसपासनं किंवा एप्रिल दहापासनं जी लागवड झालेली जूनपर्यंत झालेली हे प्लॉट बऱ्यापैकी सक्सेस राहतील. बघितलं आता हा अंदाज आहे, फक्त यात बदल होऊ शकतो आणि तुम्ही पूर्णपणे यावर विश्वास पण ठेवू नका. मी पण हे सांगतो तुम्हाला, पूर्णपणे याच्यावर डिपेंड राहून लागवड करू नका. तर हे फक्त माझं सांगण्याचं आणि तुम्हाला एक आधार देण्याचं एक साधन आहे. हे तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून असेल, इंस्टाग्रामच्या माध्यमातून असेल, शेती बाबतीत नवीन नवीन माहिती द्यायचं काम असेल तर व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. सोबतच आता प्लॉटवर बघितलं नागाळे आलेली आहे आणि पानाच्या जर बघितलं आपण तर पानाला असे साईडनी पट्टे आलेले आहे. आता हे पट्टे भरपूर ठिकाणी टेम्परेचरच्या टायमिंगला येतात. याचं कारण असं असतं फेरसची डिफिशियन्सी आल्यानंतर हे पट्टे येतात. आपल्याला प्लेन फेरस घ्यायचं आहे किंवा इड्डा फेरस चिलेटेड जरी भेटलं तरी अडीचशे ग्राम दोनशे लिटरसाठी घ्यायचं आहे. मॅग्नेशियम सल्फेट एक किलो घ्यायचं आहे, पाचशे ग्राम घ्यायचं मॅग्नेशियम सल्फेट आणि स्प्रे काढायचा आहे दोनशे लिटर पाण्याचा. ड्रीप ॲप्लिकेशनमधून जर म्हटलं तुम्ही तर प्लेन फेरस घ्यायचं तीन किलो, मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचं दोन किलो. प्लेन सर फेरस घेतल्यानंतर तुमची डिफिशियन्सी भरून निघाल. सोपी आयडिया आहे, मिलान सोडा, पूर्णपणे तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. त्यानंतर जर बघितलं तर प्लॉटच्या आता आठ दिवसाला झालेला आहे आणि सर स्प्रे काय करावा हा प्रश्नाचं उत्तर सुपर कॉन्फिडर आणि नीम ऑइलचा तुम्ही स्प्रे काढून घ्या. इमिडा क्लोप्राईड त्यात सतरा पॉईंट पाच टक्के येतो आणि तुमचं जे काय आहे नीम ऑइल, नीम ऑइलचा पण स्प्रे काढून घ्या त्याच्यासोबतच, जेणेकरून थ्रिप्स वगैरे ह्या प्लॉटवर अटॅक करणार नाही. त्यानंतरचं काही नियोजन लागत असेल दिलेल्या नंबरवर संपर्क करून आपला प्लॉट व्यवस्थित रजिस्टर करून घ्या. आणि काही प्रॉब्लेम वाटले तुम्हाला तर दिलेल्या नंबरवर सगळं काही तुम्ही टाकू शकता, व्हॉट्सअप करू शकता, त्याला वेळोवेळी रिप्लाय दिला जाईल. आणि कॉल नाही उचलला गेला म्हणून तुम्ही नाराज न होता दुसऱ्या दिवशी देखील एक ट्राय करून बघा, शंभर टक्के कॉल रिसीव्ह होईल. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आपले जे काही शेतकरी मित्र आहे, तुमचे आसपासचे असतील, युवा शेतकरी असेल, सगळ्यात महत्त्वाचं युवा शेतकऱ्याला जपणं खूप महत्त्वाचं आहे आजचा या घडीला, कारण की युवा शेतकरी हा जास्तीत जास्त तरुण हा शहराकडे गेलेला आहे जॉबसाठी. तर त्याचं एक महत्त्वाचं कारण मिळणारा बाजारभाव व शेतीत होणारा लॉस, या भरपूर गोष्टी आहे. पण ठीक आहे मित्रांनो, आपल्या पद्धतीने आपल्याला जेवढे युवा शेतकऱ्याला वर आणता येईल त्या पद्धतीने आपण शेतकऱ्याला प्रयत्न करून वर आणूच. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर शंभर टक्के आपल्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, शेतकरी मित्रापर्यंत पोहोचवा, जे जुने शेतकरी असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जे जे सोशल मीडिया वापरतात त्यांच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.